ಪವರ್ ಲೂಮ್ ನೇಕಾರರಿಗೂ ಆ ಥರ ಸಪ್ರೇಟ್ ಸ್ಕೀಮ್ಸ್ ಇರಬೇಕು ಹಾಗೂ ನೇಕಾರ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನಿಗಮ ಒಂದು ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿ.
ಮತ್ತೆ ನಿಮ್ಮ ನಿಮ್ಮ ಡೌಟ್ಸ್?
आज आम्ही अ, वडगाव दक्षिण मतक्षेत्रानं वॉर्ड नंबर फिफ्टी आनंदनगर अ, मध्ये एक अ, नाला करायला ते कामगारी चालू केलेमुळे ते आम्ही आज डिस्ट्रिक्ट मिनिस्टरला येऊन भेटले. ॲक्च्युली एक तारखेला पण आमचं म्या- अ, पालकमंत्री येऊन सगळं बघून चर्चा केले होते. तरी तर पण ते कॉन्ट्रॅक्टर ते काम अ, बंद ठेवत नाही म्हणून ते क- चालू केल्यामुळे ते आणि सगळं आमचं ते अ, बंधू भगिनी यांचं टेन्शन होऊन ते परत आज मंत्र्यांना भेट अ, व्हायला आले होते. मी सगळ्यांना घेऊन ते अ, साहेबांना भेटले. ते सांगितले आम्हाला ते काय तिथं मॅपमध्ये अ, पूर्वीचं काही पण नालाचा नक्षा नाही, काय नाही. अ, कोण ते सा करायला सांगितले. एक तिथं लोकलचं माहितीप्रमाणे ते कॉर्पोरेशन आणि इरिगेशन डिपार्टमेंट म्हणून आम्हाला माहिती मिळेल. त्याप्रमाणे आमचं डिस्ट्रिक्ट मिनिस्टर त्याला बोलवून ते काय काय कसं का अ, प- ह्याच्यामध्ये तुम्ही अ, नकाशामधनं तुम्ही हे काम करायला लागले म्हणून विचारले आणि त्याचं उत्तर पण त्याला विचारले. ते ते टाईम घेतले. ते काय काय अ, म हे मुद्दामध्ये तुम्ही हे प्रोजेक्ट करायला लागले म्हणून.
नमस्कार, मी संतोष पवार. आमच्या आनंदनगर पन्नास वॉर्डमध्ये नाल्याचं काम चालू झालेलं आहे. हा नाला जो खुली जागा आहे तिथं फक्त चार फुटाचा केलेला आहे आणि समोर जिथं जे जॉईंट होणार आहे येल्लूर रोडला तिथंसुद्धा चार फुटाचा केलेला आहे आणि जिथं नागरिक वस्ती घर घरदाट आहेत गल्लीमध्ये तिथं हा नाला आठ फुटाचा केलेला आहे. मला हे समजत नाही की जिथं घरं नाहीत तिथं चार फुटाचा आणि जिथं घरं आहेत अडचणीची जागा आहे त्यासाठी तिथं कशाला आठ फुटाचा हे नाही केलेत. मी पहिल्यापासून इंटिमेशन दिलेलं आहे. मी तिथला रहिवासी आहे, तिथं अध्यक्ष होतो. आठ वर्ष ह्याच्यासाठी मी प्रयत्न केलेले आहेत अ, संघटनेच्या माध्यमातून. म्हणून मी सांगितलेलं होतं की एक चार ते पाच फुटाचा आणि जिथं एकदम दाट वस्ती आहे तिथं एक चार फुटाचा करा, कोणत्याही घराचं नुकसान होणार नाही. खरं या आता पालकमंत्र्यांनं आम्हाला हे दिलेले आहे की ते काम मी थांबवलेलं आहे, पण ह्या कामासाठी तेथील लोकल लोकप्रतिनिधी ज जबाबदार आहेत, कारण त्यांनी आमदार साहेबांना चुकीचे इंटिमेशन दिलेले आहेत. कारण त्यांनी ग्राउंड लेवलवर कधी स्टडीज केली नाही, कुठल्या घरात जाऊन विचारला नाही बाबा ह्या आठ फुटाचा नाला आला तर तुमचं घर जाणार आहे काय. ही ग्राउंड लेवलची जी स्टडी करायची असते प्रत्येक गल्लीत जाऊन, तीच त्यांनी स्टडी केली नाही आणि त्यांनी चुकीचे इंटिमेशन दिल्यामुळे ते साहेबांना पण ते काम आता अडचणीचं झालेलं आहे. साहेबांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे, तसेच मंगेश पवारनी बी भरपूर सहकार्य केलेलं आहे, पण आमच्या ज्या लोकल प्रतिनिधी आहेत त्यांनी ते चुकीचं इंटिमेशन दिल्यामुळे हा प्रोजेक्ट अडचणीत आलेला आहे.
नमस्कार. आनंदनगर सेकंड क्रॉस या भागामध्ये सध्या जो नाला निर्मितीचा प्रकल्प राबवण्यात येत आहे तो पूर्णतः अनधिकृत आहे असं माझं स्पष्ट मत आहे. या भागातील नागरिकांना विश्वासात न घेता हा नाला चुकीच्या पद्धतीनं तयार करण्यात येत आहे. या या नाला निर्मितीमुळे लोकांच्या समस्या निवारण तर होणारच नाही आहेत, तर यामुळे रोगराई आणि दुर्गंधीचा सामना येथील नागरिकांना करावा लागणार आहे. आणि हा नाला खरं तर सी डी पी मॅपमध्ये किंवा सातबारा उतारामध्ये अस्तित्वातच नाही आहे, तर अस्तित्वात नसलेला नाला प्रशासन कशाच्या आधारावर करत आहे हा आमचा पहिल्यांदा मुख्य प्रश्न आहे.
पालकमंत्र्यांनी बैठकीत काय सांगितलं?
पालकमंत्र्यांनी या बैठकीत सांगितलेलं आहे की या समस्येवरती आपण गांभीर्यपूर्वक विचार करून आणि निर्णय घेऊ. सध्या तुर्तास हे काम त्यांनी थांबवण्याचे आदेश दिलेले आहेत.